नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये सुका जवळा, याला सुकटही म्हणतात, तर त्याची जण झणझणीत अवघ्या दोन मिनिटातच भाजी किंवा तुम्ही चटणी म्हणू शकता, अतिशय अप्रतिम बनते. कमीत कमी तेलामध्ये झटपट आणि चमचमीत ही सुकटाची भाजी किंवा सुकटाची चटणी पाहणार आहोत. तर इथे सुकट छान स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. नंतर ती दोन ते तीन मिनटं छान मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला जितकी बनवायची आहे त्यानुसार क्वांटिटी ठेवणे. तर इथे मी एक बाऊल घेतलेली आहे. तर छान भाजून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा कांदा भाजून घेऊया. तर एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे अर्धा लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने. तसेच ही भाजी आपण हिरव्या मिरची वापरून करणार आहे. तुम्हाला लाल तिखट वापरायचे असेल तर ते नंतर टाका. तर इथे हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण टाकून त्यातील कच्चेपणा जाण्यासाठी अर्धा ते एक मिनटं छान तेलात परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला नरम होईपर्यंत ह्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर इथे खूप सारा कांदा वापरायचा आहे, जेणेकरून आपली ही भाजी किंवा चटणी अतिशय अप्रतिम लागेल. आणि कांदा छान नरम झाल्यानंतर मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे मिठाचे प्रमाण बेताने ठेवणे, कारण सुक्या कोणत्याही मच्छी तुम्ही बनवाल तेव्हा त्याला मीठ असते, त्यामुळे मिठाचे प्रमाण काळजीपूर्वक ठेवा. तर इथे आंबट छान एक आंबटसर अशी चव येण्यासाठी कोकम टाकलेली आहे दोन. तर तुम्हाला कोकम तुमच्याकडे नसेल तर इथे एक लहान आकाराचा टॅमॅटो बारीक चिरून नरम होईपर्यंत छान आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे मी ते को कोकम वापरले होते. त्यानुसार बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा. जर तुम्ही हिरवी मिरची वापरणार नसाल तर इथे लाल तिखट वापरून छान तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे. आणि परतल्यानंतर जी आपण सुकट धुवून भिजत ठेवली होती ती घट्ट पिळून यामध्ये मिक्स करायची आहे. आणि दोन ते तीन मिनटं ही सुकट मध्यम आचेवर छान ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायची. आणि परतल्यानंतर मध्यम मध्यम टू मंद आचेवर एक ते दोन मिनटाची दणदणीत वाफ काढून आपल्याला ही सुकट शिजवून घ्यायची आहे. आणि दोन ते तीन मिनटामध्ये आपली ही झणझणीत अशी सुकटाची चटणी किंवा सुकटाची भाजी तयार आहे. तर ही सुकट भाजी तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबर खाऊ शकता, नुसती कोरडीही छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.